जिल्हाधिकारी कार्यालयात पोलीस भरतीची वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी या मागणीसाठी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे निवेदन. दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजल्याच्या दरम्यान ऑल इंडिया पॅंथर सेनेने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोलीस भरतीची वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी या मागणीसाठी निवेदन दिले आहे. या निवेदनामधून त्यांनी सांगितले आहे की दोन वर्ष कोरोना काळामध्ये कसल्याही प्रकारची भरती निघली नव्हती व प्रलंबित परीक्षाही झाल्या नव्हत्या, तरी वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवलेली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात पोलीस भरतीविषयी निवेदन देणार आहात तर?
दोन हजार एकवीस दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसमध्ये ज्या कोरोना काळामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं दोन वर्ष नुकसान झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना दोन वर्ष या जी आरमध्ये वाढवून देण्यात यावे व एकतीस मार्चपर्यंत अर्ज भरण्याची त्यांनी जी तारीख ठेवलेली आहे ती तारीख पंधरा दिवसाची वाढवून देण्यात यावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. या विद्यार्थ्यांच्या सुशिक्षित बेरोजगार शेतकऱ्यांच्या मुलांच्या प्रश्नाला घेऊन आज आम्ही बीड जिल्हाधिकारी कार्यालय यांना आज आम्ही निवेदन देणार आहोत. तात्काळ प्रशासन याच्यावर गांभीर्याने घेईल अशी त्यांच्याकडे माझी अपेक्षा आहे.
नाव सांगा.
Nitin Sonawane, all India panther Sena जिल्हा अध्यक्ष, बीड.